शनिवारी पहाटे उत्तर प्रदेश येथील मऊ जिल्ह्यातील वाराणसी गोरखपूर महामार्गावर पहाटेच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात रामटेक नगरीत शोकाचे वातावरण निर्माण झाले. रामटेक नगरीतील कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी वयवर्ष 58 आणि त्यांची पत्नी बदामी त्रिपाठी वयवर्ष 52 यांचा या अपघातात जागीच मृत्यू झालाय. तर सोबत प्रवास करणारा चालक वैभव मिश्रा वयवर्ष 28 गंभीर जखमी अवस्थेत बचावलाय. या घटनेनं संपूर्ण रामटेक नागपूर जिल्हा तसेच शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. अपघात पहाटे 4:30 ते 5च्या दरम्यान झालाय. हरिराम तिवारी हे वाराणसीवरून त्यांच्या मूळ गावी कुशीनगरकडे इनोव्हा कारने पत्नी आणि चालकासह निघाले होते. प्रवासादरम्यान चालक वैभवला झोप येऊ लागली तेव्हा कुलगुरूंनी स्वतः गाडी चालवण्याचा निर्णय घेतलाय. काही वेळानं गाडी महामार्गावर पोहोचताच रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका ट्रेलरवर जाऊन धडकली आहे. धडकेचा आवाज एवढा मोठा होता की आसपासच्या लोकांना जाग आली. अपघात इतका भयानक होता की एअरबॅग्स उघडल्या तरीही हरेराम त्रिपाठींचा जीव वाचला नाही. धडकेनंतर स्टेअरिंग थेट त्यांच्या छातीवर आदळले आणि त्यांचा मृत्यू झालाय. पत्नी बदामी त्रिपाठी यांनी सीट बेल्ट न लावल्यानं त्या सीटवरून खाली कोसळले आणि त्यांचाही जागीच मृत्यू झाला. यात गाडीचा पुढचा भाग चक्काचूर झाला, इंजिन पूर्णपणे नष्ट झाले. सर्वात गंभीर बाब म्हणजे मृतदेह तब्बल 2 तास गाडीतच अडकून राहिले. चालक वैभव मिश्रा मागच्या सीटवर झोपल्यानं त्याला तुलनेनं कमी दुखापत झाली. तो बेशुद्ध अवस्थेत पडून होता. काही वेळानं शुद्धीवर आल्यानंतर त्याने पोलिसांना फोन केला व पोलिसांनी घटनास्थळ गाठून त्यांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णालयात दाखल केले असून जखमी कार चालकावर उपचार सुरू आहे. रामटेक तालुक्यातील कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ हे भारतातील एकमेव संस्कृत विद्यापीठ आहे. येथे कुलगुरू म्हणून डॉक्टर हरेराम त्रिपाठी हे सतत विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, विद्यापीठाच्या प्रगतीसाठी कार्यरत होते. त्यांनी विद्यापीठात नवनवीन शैक्षणिक उपक्रम सुरू केले होते. त्यांच्या नेतृत्वामुळे विद्यापीठाला राष्ट्रीय स्तरावर वेगळं स्थान मिळालं होतं. त्यांच्या अचानक झालेल्या मृत्यूने संपूर्ण शैक्षणिक वर्तुळ हादरला आहे. विद्यार्थी, प्राध्यापकांनी रामटेककर आज हळहळ व्यक्त करत आहेत. रामटेकमध्ये शोककळा पसरली आहे. विद्यापीठाला दिशा देणारे, शैक्षणिक मार्गदर्शन करणारा प्रमुख गमावलाय अशी भावना सर्वत्र व्यक्त केली जात आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.